नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि I P S अधिकारी अंजनी कृष्णा यांच्यातल्या वादक संभाषणाचे दोन व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. त्यामध्ये करमाळ्यातल्या एका ठिकाणी अवैध मुरुम खनन सुरू असताना I P S Anjani Krishna त्या ठिकाणी कायदेशीररित्या कारवाई करते आणि काम थांबवते. त्याच्यानंतर त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका प्रमुख बाबाराजे जगताप आपल्यासोबत काही तरुणांना घेऊन येतात आणि I P S अधिकारी अंजनी कृष्णा यांना विरोध दर्शवतात आणि थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी व्हॉइस कॉल लावून अंजली कृष्णा यांच्या हातात देतात. त्यानंतर काय घडतंय ते तुम्ही या संपूर्ण व्हिडिओतून बघू शकता.
देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो. और
मैडम को कौन है?
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है sir, nine double four
आपका नंबर नंबर दे दो ना.
sir, nine double four
एक nine double four
seven two six
हाँ, seven two six हाँ,
double seven five eight sir. Sir, एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और
एक एक मिनट सर, जरा जरा. नहीं नहीं, nine double four seven two six double seven five eight ना?
सर, एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना.
नाइन डबल फोर, सुनो सुनो सुनो, nine double four seven two six double seven five eight बराबर है?
हाँ, yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
मैं दे रहा हूँ आपको नंबर.
नाही, तुम्ही घेतला नंबर, करतील तुम्ही सगळे.
आपको कॉल आएगा,
हॅलो.
आपको कॉल आ जाएगा.
हा.
हाँ, नहीं तो
का रे?
ये।
हाय.
हा संपूर्ण व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमनिया यांनी स्वतः या प्रकरणावर आक्षेप घेतला आणि त्यांनी त्याचबरोबर अंजली कृष्णा यांना कॉल लावून देणाऱ्या बाबाराजे जगताप यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत त्यावर अशा लोकांसाठी अजित पवार यांनी एका सुशिक्षित I P S अधिकाऱ्याला धमकावले, त्यांच्या हातात काय आहे असा प्रश्न उपस्थित केला. I P S बनताना देशासाठी काहीतरी करण्याची भावना असते. I P S Anjani Krishna यांना वाटलं असेल की ती सर्व अवैध काम आणि गुंडागिरी बंद करेल, पण तिला एका गोष्टीची माहिती नव्हती, या गुंडांच्यावर त्यांचा एक बाप असतो. हे संपूर्ण प्रकरण व्हायरल झाल्यानंतर दोन दिवसातच उपमुख्यमंत्र्यांनी आता पलटी मारली.
आता अजित पवार म्हणत आहेत की मला त्या महिला अधिकाऱ्यांवर सर्वोच्च आदर आहे आणि मला कसल्याही प्रकारे कायद्यामध्ये हस्तक्षेप करायचा नव्हता. अशा इमानदार अधिकाऱ्यांवर कारवाई करणार, त्यानंतर जेव्हा सर्व काही अंगलटी यायला लागल तेव्हा कल्टी मारणार आणि स्वतःला चांगला दाखवण्याचा प्रयत्न करणार, हे अशी पलटी आता अजितदादांनी मारली आहे. जर उपमुख्यमंत्र्यांना एवढाच आदर होता तर मग एवढी दादागिरी करून धासकी घालून बोलण्याचा तुमचा काय हेतू होता, हे सुद्धा उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करायला पाहिजे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.